नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या मालिकेवरती म्हणजेच पारू मालिकेवरती प्रेक्षक वर्ग एवढे भडकले आहेत की ही मालिका लवकरात लवकर बंद करून टाका असं म्हणणं आहे. तर नेमकं काय घडलं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया आपण. त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर पारू मालिकांनी प्रेक्षक वर्गांचं मन तर चांगलंच जिंकलं होतं, कारण की अगोदर लोकांना ही मालिका खूप आवडत होती आणि लोक ही मालिका खूप आवडीने देखील पाहत होती. लोकांना वाटत होतं की या मालिकेतून काहीतरी शिकण्यासारखा बोध आहे. पण ज्यावेळेस मात्र जेव्हापासून मारुती आणि पारूचं नातं दाखवलं आणि त्यामध्ये ते मंगळसूत्राचं नातं दाखवलं, असं लग्न अगोदरच मंगळसूत्र घालणं, हे सगळं पाहून प्रेक्षक वर्गांनी या मालिकेवरती टीका करायला सुरुवात केली. लोकांचं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर ही मालिका बंद करा, कारण की काही देखील फालतूपणा तुम्ही लावलेला आहे तो दाखवू नका, असं लोकांच्या खूप साऱ्या प्रतिक्रिया या मालिकेबद्दल येत आहेत. आणि त्यामध्येच मित्रांनो ही मालिका बंद देखील होणार होती, पण या मालिकेचा योग्य तो शेवटच करणार ती, कारण की वाटेल ते महासंग्राम दाखवत आहेत आणि वाटेल ते महा एपिसोड देखील दाखवत आहेत. लोकांचं म्हणणं होतं की आदित्य आणि पारूचं लवकरात लवकर लग्न करून टाकावं आणि ह्या दोघांचं लग्न झाल्याच्या नंतर योग्य ते मालिकेचा शेवट दाखवावा. पण त्यामध्येच त्या दिशाची परत एंट्री दाखवल्यामुळे सगळ्या लोकांचं डोकंच फिरलेलं आहे. आता लोकांचं असं म्हणणं आहे की या मालिकेत पाहण्यासारखं काय उरलेलं आहे आणि का बघायची आम्ही ही मालिका, असं यात नवीन ट्विस्ट तरी काय दाखवताय तुम्ही, कारण की तेच तेच मालक घर नोकर आणि हे सगळं शक्य देखील नाही, कारण की खऱ्या आयुष्यामध्ये आपला नोकर कधी देखील मालकासोबत लग्न करू शकत नाही, हे तर कित्येकदा तुम्ही देखील पाहिलं असेल. पण हे सगळं काय घडत आहे ते तुम्ही बघत आहेत आणि ह्यामध्ये सगळेजण मात्र त्या पारूचं कसं ऐकत आहेत हे देखील लोकांना आवडेना, कारण की कोणता नोकर हा मालकाचा ऐकतो हे अजिबात देखील तुम्हाला माहीतच असेल, कारण की कधी देखील मालक हा नोकराचं कधीच ऐकत नाही, हे तुम्ही पाहिलंच असेल खऱ्या आयुष्यामध्ये. पण लोकांचं असं डोकं फिरलेलं आहे की लोक म्हणत आहेत की बरं झालं ही मालिका बंद होणार आहे, ही मालिका आम्हाला पाहायचीच नाही, तशी पण आम्ही ही मालिका बघतच नाही, अशा वाटेल त्या लोकांच्या देखील कमेंट येत आहेत. लोक ह्या मालिकेवरती भडकलेले देखील आहेत. पण लोकांच्या मन जिंकण्यासाठी या मालिकेने खूप मालिकेंसोबत आता महा एपिसोड देखील बनवलेला आहेत आणि हे पाहून देखील लोकांचं म्हणणं आहे की ही मालिका बंदच करून टाका. तर मित्रांनो आता ही मालिका बंद झाली पाहिजे का नाही याबाबत तुमचं काय मत आहे, तुम्हाला पारू मालिका आवडते का नाही हे देखील तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की तुमच्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या असतात. कारण की तुम्ही जर कमेंटमध्ये सांगितलं की तुम्हाला ही मालिका आवडते तर ही मालिका अजून चालू देखील राहू शकते. तुम्ही सांगितलं ही मालिका बंद करा, यात काय बदल हवे आहेत आणि तुमची सध्याची आवडती मालिका कोणती आहे, कारण की झी मराठीवरती खूप साऱ्या मालिका चालू आहेत, त्यामुळे तुमची आवडती एकतरी मालिका असेल ना, तुमच्या आवडत्या मालिकेचं नाव कमेंट करायला विसरू नका, कारण की सगळ्या अपडेट तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. धन्यवाद. भेटूया पुढील येणाऱ्या अशा लेटेस्ट बातम्यामध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.